स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने धडाकेबाज कामगिरी करीत घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी 29,32,000 रुपयांच्या मुद्देमालासह जेरबंद केले आहेत. राजू प्रकाश नागरगोजे, वय 36 वर्ष, मूळ राहणार सावंत गल्ली, उचगाव, तालुका कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार बार्शी रोड, बाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर व नितेश आडवय्या चिकमठ, वय 29 वर्ष, राहणार सावरकर कॉलनी, गल्ली नंबर 2, विश्रामबाग, सांगली अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादी विनोद श्रीचंद खत्री, राहणार सांगली, हे त्यांचे कुटुंबियांसोबत त्यांचे मुलीचे लग्नाकरिता कोल्हापूर येथे गेले असता अज्ञात चोरट्याने फिर्यादीचा बंगला फोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून नमूद गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश केले होते. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून व तांत्रिक माहितीच्या आधारे नमूद गुन्हा उघड करण्याबाबतच मार्गदर्शन करून निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांना त्यांचे बातमीदाराकडून घरफोडी चोरी करून मिळालेले सोने विक्रीकरता दोन इसम अंकली फाटा येथे निळे रंगाचे मोपेड मोटरसायकलवरून येऊन थांबलेले आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे अंकली फाटा परिसरात निगराणी करीत असताना दोन इसम निळे रंगाचे मोपेड मोटरसायकलवर संशयितरित्या रोडकडेला थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी आपले नाव राजू प्रकाश नागरगोजे, वय 36 वर्षे, मूळ राहणार सावंत गल्ली, उसगाव, तालुका कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार बार्शी रोड, बाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर व नितेश आडवय्या चिकमठ, वय 29 वर्ष, राहणार सावरकर कॉलनी, गल्ली नंबर 2, विश्रामबाग, सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता राजू नागरगोजे याच्याजवळ असलेल्या सॅकमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून आली आहे. त्यांना त्यांचे कब्जातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम बाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता नितेश चिकमट याने सांगितले की तो व त्याचा साथीदार राजू नागरगोजे असे दोघांनी मिळून कोल्हापूर रोड समर्थ कॉलनी येथे मोपेड मोटरसायकलवरून जाऊन पहाटे घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून 8,52,000 रुपये किमतीचे 180 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, त्यात बांगड्या, मंगळसूत्र, कंकण, ब्रेसलेट, चैनी, कर्णफुले, शिक्के आणि अंगठ्या, तसेच 20 लाख रुपये किमतीच्या 500, 200 आणि 100 रुपयांच्या भारतीय चलनी नोटा व 80,000 रुपये किमतीची सुझुकी कंपनीची निळ्या रंगाची मोपेड मोटरसायकल असा एकूण 29,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर सोन्याचे दागिने व रोख रकमेबाबत सांगली शहर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्यांचे कब्जातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केले. राजू प्रकाश नागरगोजे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याचेवर सांगली, कोल्हापूर व कर्नाटक येथे घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, police Naik Prakash Patil, police शिपाई विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते, सूरज थोरात, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस नाईक श्रीधर बागडी, पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, स्वप्नील नायकोडे, अजित पाटील यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.